अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. 11 नोव्हेंबर 2024 या दिवशी 11 वाजून 11 मिनिटांनी आपल्याला हा रात्री उपाय करायचा आहे. तर या दिवशी आपण उपाय काय करू शकतो? 11 11 या नंबरचा तुम्हाला एक नंबर सूर्याशी रिलेटेड आहे. 1 + 1 = 2 हा चंद्राशी रिलेटेड आहे. 1 + 1 + 1 + 1 + 1 बरोबर 4 हे राहूशी रिलेटेड आहे. 4 हा नंबर खूप स्ट्रॉंग आहे. हा नंबर आपल्याला सारखा सारखा दिसत असेल तर असे समजा की युनिवर्स एंजल आपल्याबरोबर आहेत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. 11 नोव्हेंबरला हा उपाय करायचा आहे. आपल्याला आपल्या कामात खूप मेहनत करायची आहे. आपल्या कामात रुकावट येतील तरी घाबरायचे नाही. 11 11 हा नंबर आपल्याला असे सांगतो की रुकावटे पण येतील आणि बदलाव पण येईल. एक नंबर नेहमी आपल्याला सुरुवात करून देतो, तर एक नंबर सुरुवात करून देतो, पण आपल्याला खूप मेहनत घ्यायची आहे, घाबरायचे नाही, निडर बनायचे, कॉन्फिडंट ठेवायचा, हार्डवर्क करायचे. या दिवशी या तारखेला आपण काय उपाय करू शकतो? आपली इच्छा लवकरच पूर्ण होईल. खूप सोपा उपाय आहे. एका व्यक्तीसाठी एक इच्छा, आपला नवऱ्यासाठी एक, मुलग्यासाठी एक, मुलगीसाठी एक, स्वतः, असे चार इच्छा आपण चार, त्याच्यासाठी आपल्याला दोन वस्तूंची गरज आहे. एक तेजपान आणि एक ग्लास पाणी. त्या पाण्यात एक चमचा साखर टाकायची. आपल्याला कोणत्याही कलरचा एक स्केच पेन घ्यायचा आहे किंवा मार्कर घ्यायचा आहे. आपल्याला कोणतीही एक इच्छा लिहायची आहे. एक स्केच पेन घ्यायचा आणि एक तेजपानावरती आपल्यासाठी जे आपल्याला जे काही पाहिजे, हेल्थसाठी पाहिजे असेल तर गुड हेल्थ किंवा चांगले चांगले आरोग्य, मुलांसाठी पाहिजे असेल तर एक्झामसाठी पास, तर एक्झाम पास असं, किंवा आपल्याला गुड इन्कम पाहिजे असेल तर गुड इन्कम असं आपल्या चौघांच्या चारही इच्छा काय असतील तर त्या चारही पानांवरती लिहायच्या आणि त्याच्या पाठीमागे प्रत्येक पानावरती 11 असं लिहायचं. जेवढे आपण पानं तयार केली तेवढी आपल्या हातामध्ये एकत्र घ्यायची आणि आपली जी कोणतीही इच्छा असेल ती बोलायची आणि आपल्याला बरोबर चांगले घडत आहे, आपल्याबरोबर चांगले घडत आहे, माझी तब्येत चांगली होत आहे, मुलाला जॉब लागत आहे, मिस्टरांचे इन्कम वाढत आहे, मुलीला जॉब मिळत आहे, अशा ज्या काही आपल्या फॅमिलीसाठी इच्छा आहेत त्या आपण पॉझिटिव्हमध्ये बोलायच्या आहेत. त्यानंतर ही सर्व पाने आपण उत्तर किंवा पश्चिम दिशेला एका प्लेटमध्ये ठेवायचे आहेत आणि त्याच्या बाजूला पाण्याने भरलेला ग्लास जो आपण तयार केला होता तो ठेवायचा आहे.
हा दिवसभर तिथेच ठेवून द्यायचा. त्यानंतर रात्री 11 वाजून 11 मिनिटांनी हे आपण परत आपल्या हातात घ्यायचे आणि आपण जी बनवताना ज्या इच्छा बोलल्या होत्या त्याच परत बोलायच्या. त्यानंतर त्या प्लेटमध्ये ठेवून किंवा कशातही ठेवा आणि जाळा, रात्रीच जाळा. त्यानंतर पूर्ण राख झाल्यानंतर आपल्या दरवाजातून किंवा खिडकीतून ती अशी आपण बाहेर खिडकीतून आपण ती राख बाहेर फुकून द्यायची आणि जे पाणी भरलेले ग्लास ठेवले होते ते तसेच रात्रभर तिथेच ठेवू द्यावे. दुसऱ्या दिवशी 12 तारखेला आपल्या कोणत्याही झाडाच्या कुंडीत टाकणे. हा उपाय नक्की करा आणि तुम्हाला काही फरक आला असेल तर नक्की कमेंट करा. Thank you. धन्यवाद.